अं, मी इतकी खुश आहे, इतकी खुश आहे ना, मला असं काय करू काय नको असं झालंय.
तो भावाला सांग एका ठिकाणी ग बस म्हणावं. दहा वेळा येतो तोंडासमोर, दहा वेळा मागं जातोय.
आणि आधीने ना मला एक टास्क दिलाय. आधी म्हटला तुम्हाला जर बाहेर फिरायला यायचंय माझ्यासोबत तर तुम्हाला गाडी धुवायची. ऋतू इकडे ये. आम्ही लेट आलोय कारण आधीची रात्री नाईट होती, night. Hi guys, welcome to my channel. तर माझ्या चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर आजचा दिवस खूप स्पेशल आहे. आम्ही चाललो आहे देवाच्या दर्शनाला, पण कुठं आणि काय काय गुड न्यूज भेटतात ते आजच्या दिवशी हे सगळं ह्या ब्लॉगमध्ये तुम्हाला मी दाखवणार आहे, सांगणार आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, खूप सारं प्रेम द्या, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. गुड मॉर्निंग गाईज. तर माझी आंघोळ झाली आहे, नाश्ता वगैरे सगळं झाले, भांडे पण घासून ठेवले ते, मम्मी कपडे धुते बाहेर. आणि आधीने ना मला एक टास्क दिलाय. आधी म्हटला तुम्हाला जर बाहेर फिरायला यायचं आहे माझ्यासोबत तर तुम्हाला गाडी धुवायची, ऋतूला आणि मला. तर आम्ही दोघं आता गाडी धुणार आहे. पप्पा काही मदत नाही करणार कारण पप्पा येणारच नाही आहे. मम्मीने मदत केली, मम्मीने दिलाय पाईप जोडून आम्हाला. आणि माझा भाऊ रेडी आहे गाडी धुण्यासाठी. बाई बादली पण लागन, एक बादली पण लागन आपल्याला. ती घे बादली स्टीलची. हा
मग नाही एखादा
पाहिजे,
ते इथं ठेव आणि मग घेऊन ये आणि मग जा तिकडे.
मग घेऊन ये जा. हे ठेव इथंच. मोठा मग आहे का तुमच्याकडं का बारीक आहे?
फ्रीजवर आण, फ्रीजवर आण बाळा.
फ्रीजवरचा मग आण, फ्रीजवरचा. बाई मग फ्रीजवर आता काय खरं नाही.
आता काय करायचं?
आता काय करायचं? निघलं
हा
कर बरं चालू. अरे मम्मी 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 भिजली भिजली भिजली.
इथं बांधायला लागेल ग.
थांब जरा, लय कुठं नाही.
काय इथं वर काय सापड नाही.
आता काय करायचं मम्मी,
लय अवघड.
लय अवघड आहे. डॅडी कोणाला फोन लावायचा आहे काय माहिती. डॅडीला मोबाईल घेऊन बसलेत. तिकडे जाऊ आपण.
ए, आलं पाणी बघा.
आलं काय? चल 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 चल
हा या. पाईप तरी चला, पाईप गाडी चला.
बोक्या, पाईप ऊन गाडीत चल. धर ये तू धर, मी पाईप ऊन गाडीत आहे. हा काढतो. हे पण घे बोक्या. गाईज गाडी धुतलीये, व्हिडिओ काढायला माझं कोणच नव्हतं. पूर्ण घामाघूम झाली आहे, पूर्ण ओली पण झाली आहे मी. आधी झोपलाय, मम्मी तिकडे नळाच्या तिथे पाईप लावून बसलीये आणि ऋतूनी मी गाडी धुतली. ऋतूनी काही केलं नाही, नुसता उभा होता ठोंब्या.
आता मी गायांसाठी टब भरतीये. पाणी पाणी पाजायचंय गायांना आणि मग आम्ही निघणार आहोत. सो गाईज, आधी उठलाय आणि मी मेकअप केलाय, म्हणजे काहीच नाही केलंय, फक्त पावडर लावली आहे. तर आधीला नाश्त्याला देते. नाश्त्याला आहे मिसळपाव. ए मिसळ पाव खाणार की चपाती खाणार? पाव. बरं.
तव्यात टाक. तो त्या तवा घे बाळा तिथला मिसळ पावसा तवा.
हम्म? हा हा. का ग?
लादी पुसली, लई कामं उरकली.
लय काम उरकली ग, खरंय ग खरंय.
वर्षा दोन्ही पोराला
तसंच डब्बा घे ना, गाडीतच ठेवायचंय आपल्याला, कुठं काय करायचंय.
नको काय. बरं बरं. दुसरी आणलेली आहे चकल्यांना, पण ती साधी आहे ना.
हा. अच्छा, तू भाजून खाती होय बडीशोप?
हा, भाजायचं आणते का?
बाई
मोबाईल आज बघायला झालं नाही.
लय काम ग तुला. दूध आहे ना?
आहे ना. हा, ते पाठी ये तर सकाळची काढवण कर.
हा. अगं मगाशी मी मिसळ मध्ये साखर टाकायला लागले होते मम्मी.
बया.
आई ग. मिसळ आणि चहाचं पातेलं एकाच शेजारी होतं.
खारी आहे ना ते.
काय पप्पा?
आजीला खारी खायची आहे ती खारी.
खारी
हं?
खारी आहे अगं आणि
खारी खायची ती असली.
खारी खायची का?
हम्म.
मिसळ पाव खात्यात.
मी ड्रम भरलं का मग साडी भरली.
हा हा. टाकी भरली का?
टाकी बघून टाकी कधी भरणार आहे हो?
हम्म.
तो भावाला सांग एका ठिकाणी ग बस म्हणावं.
हम्म.
दहा वेळा येतो तोंडासमोर, दहा वेळा मागं जातोय.
त्याला गाडी चालवायची.
त्याला म्हणा एका ठिकाणी जरा ग बस म्हणा.
आता आता काय करायचं?
समोसा जायचं, समोसा जायचं.
हम्म. दाजी म्हणतोय तुझ्या भावाला म्हणावं एका जागी बस. हम्म.
तुला असं झालंय कधी निघन नाही का? आवरायचंय आम्हाला, तू बसला आवरून, तुला नाही काही काम बोक्या.
म्हणलं मग.
आवरते की मग दाजीला खाऊ दे की.
त्याला म्हणा कधी निघायचं तू विचार करू नको, मंदिरात एकटा कसा मी चालेल ते विचार कर म्हणा.
<laughs> चार तास
हा, कुणाला न धरता.
मी जाणार आहे आमच्या संग होती घरी.
घरीच ठेवायचं ना त्याला.
हा.
पप्पा म्हणतात घरीच ठेवायचंय.
बरं आहे, चल मग आपण तिघं जाऊन येऊ.
हा <laughs> सुकलं. तुम्हाला माहिती आहे का, मी मी इतकी खुश आहे, इतकी खुश आहे ना, मला असं काय करू काय नको असं झालंय. म्हणजे खूप आता मी सांगतेच आम्ही कुठं चाललो चाललोय. आम्ही चाललोय साईबाबाला, शिर्डीला चाललो आहोत आम्ही. आणि कितीतरी सहा सात महिने आठ महिने होऊन गेले तेव्हा ना मी देवाला बोलले होते, मला एक काम आलं होतं, मला सह्याद्री हॉस्पिटल आहे पुण्याचं, खूप मोठं हॉस्पिटल आहे आणि त्याच्या खूप सारे ब्रांचेस पण आहेत. तर त्याचं ना मला प्रमोशन आलं होतं इंस्टाग्रामसाठी आणि त्याचं मला चांगला पेमेंट भेटणार होता. तर फक्त मला विचारलं गेलं होतं, तर मी देवाला बोलले की देवा प्लीज माझं हे काम होऊ दे. म्हणजे मी असं मी मानते देवाला, ठीक आहे, साईबाबांना. तर ते माझं काम झालं आणि त्याच्यानंतर मी गेलीच नाही दर्शनाला. म्हणजे ना त्याच्यानंतर खूप सारे प्रॉब्लेम्स पण आले ॲक्च्युली आणि जाणंच होत नव्हतं. म्हणजे सासरी जायचं जाय प्रत्येक महिन्याला जात होतो, परत इकडे काही काम असेल तर इकडे येत होतो, मग सुट्ट्या पुरत नव्हत्या, सुट्ट्याचं मला मॅनेजमेंटच येत नव्हतं आणि माझ्या खूप साऱ्या सुट्ट्या होत्या आणि होत होत्या आणि होतात. तर ना माझं ऑफिसमध्ये पण माझ्या नावाने खूप बोंबाबोंब झाली ॲक्च्युली, की ही खूप सुट्ट्या घेते, ही खूप सुट्ट्या घेते आणि ही सगळी कामं सासर माहेर आणि प्लस त्याच्यात ना मला देवाला जायला एक दिवस मी काढला नाही. आणि आज मी किती पण आधी नाईट करून उठलाय, चार तासाची झोप घेतली ना, आता आम्ही निघणार आहे आवरून. तर ना मी जस्ट मी यूट्यूबचं चेक केलं पेमेंट, तर काल चौऱ्याण्णव डॉलर होते काल, आणि आज डायरेक्ट एकशे तेहतीस डॉलर दाखवले. ओ my God, मी इतकी खुश आहे, म्हणजे ना इतकी खुश आहे मी काय सांगू तुम्हाला. मला मी जास्तच खुश आहे. मी माझ्या बहिणीला फोन करून सांगितलं, आधीला सांगितलं, मम्मीला सांगितलं, सगळ्यांना सांगते आरडा ओरडा करू करू की माझं पेमेंट एवढं एवढं झालेलं आहे. पप्पा जाऊ का, येऊ का?
हा, लवकर ये बुवा.
पप्पा लेट होईल बर का, घाबरू नका.
मी काय मी तुम्हाला दरवाजात नाही उघडा.
<laughs>
एवढं ते पप्पाला कोण खातो आता?
पप्पा आम्हाला वाघ खाईन ना. बघा पप्पा म्हणतात दरवाजाच नाही उघडणार.
शिर्डीला खाय खाय झालं आणि संध्याकाळी उसक गावात का आपण बाळ मग म्हणलं का
हा, मी काय तिथं
नाही कापत बघ पप्पा.
ते हाय.
लेडीज संग घेऊन जा.
पप्पांना नेणार होतो आम्ही, बट रात्री लेट होईल यायला आणि घराला राखण नाही कोणी.
नका देऊ मला पैसे.
पप्पा नाही येते, पप्पा दोन वेळा जाऊन आलेत, मम्मी एकदा पण नाही गेलेली माझी. सो आता आम्ही निघालोय.
पाणी भरील का?
बाई नको धमकी देऊ, चल. <laughs> काय तर पाणी भरील का?
सारखं काय मोबाईल मोबाईल असतं बरं, गाडी चालवायची माणसाने.
गाणे बंद पडलेत,
का बंद पडले मग ते?
रेंज नाही आहे.
मग ठीक आहे ना, आता काय करू शकतो आपण त्याला.
आता डाउनलोड करून एका पेनड्राईव्ह मध्येच टाकून ठेवणार आहे गाणे.
अच्छा, असं पण चालतं का?
हा मग काय, इथं पेनड्राईव्ह लावायचं आणि चालू करायचं.
ओ वाव, चालतंय की.
हम्म.
आम्ही असं खूप भयान रोडने चाललोय. भयान म्हणजे खूप असा शेता शेतामधून रोड आहे. तर माझी मम्मी म्हणतीये की आपल्याला रात्रीचा यायला हा रोड नाही परवडायचा. मम्मी घाबरली. अयो, तू तर चमकती अगं बाई.
हा, आज काय करायचं?
आता काय करायचं, मी पण चमकते अगं.
<laughs>
लयच खड्डे खुड्डे आहेत ग. चांगला प्लेन रोड असेल ना आधी तर पटकन पोहोचत रे.
हा.
मला माहित.
गाईज, आम्ही जेवायला थांबलो आहे. माझ्या नवऱ्याचं प्रेम बघा, कांदा बिंदा पिळून आहे ना,
कांदा पिळून
शिट यार, कांद्यावर लिंबू पिळून, चुकलंच माझं.
खा पटापटा.
खाते खाते.
नाही.
तर गाईज, आम्ही पोहोचलो आहे शिर्डीमध्ये. आदित्य गेलाय गाडी पार्किंग करायला. तर आता वाजले आहेत रात्रीचे पावणे सात. ऋतू इकडे ये. आम्ही लेट आलोय कारण आधीची रात्री नाईट होती. नाईट करून आधी एक तीन चार तास झोपला आणि दुपारी आम्ही दोन वाजता निघलेलो, तर सात वाजले ते पोहोचायला. जेवायला वगैरे मध्ये थांबलो होतो. तर आता मंदिरात जातो आणि इथे पार्किंगच्या इथे त्या दादांना विचारलं की किती वेळ लागेल आज दर्शनाला, गर्दी आहे का? तर ते बोलले एक अर्धा पाऊण तास लागेल. मग बघूया आता किती वेळ लागतोय. तर गाईस, सगळ्यांनी दर्शन घ्या साईबाबांचं. हे लाईव्ह आहे इथे दर्शन आता चालू. आतमध्ये मोबाईल अलाउड नाहीये, सो तुम्हाला मी असंच दाखवते.
थोडं.
नवऱ्याला धमकी दिली आता मी, कारण ना इथे मोबाईल अलाउड नाही, लॉकरमध्ये ठेवायचा. आणि ना आता खूप बदललंय दर्शनाचं. वर्ष झालं ना दर्शनाला आलो नव्हतो, तर बरंच काही बदल झालाय. म्हणजे त्यांनी दोन तीन फ्लोअर बनवलेत, जसे पंढरपूरला असतात तसे फ्लोअर बनवलेत. मग ते उतरायचे, परत पास चालू केलेत सेपरेट दोनशे रुपये पास वगैरे. तर आम्ही पास घेऊनच आतमध्ये गेलो, कारण मम्मी आणि ऋतू होता, तर म्हटलं जास्त वेळ नको लागायला, कारण चार चार तास तर लाईनमध्ये लागतातच. आज आमचं हार्डली अर्धा तासामध्ये दर्शन झालेलं आहे. खूप छान दर्शन झालं आणि खूप छान वाटलं साईंचं दर्शन करून. सगळ्यांनी इथूनच व्हिडिओमधून सगळ्यांनी दर्शन घ्या.
मी गाडी ह्या ह्याच्यावर बसा, मी गाडी घेऊन येतो तुम्हाला जाऊन.
कुठं? ठीक आहे, हा बसा रे, इथं बसा.
हा.
तो गाईज, हा
चालू झाली. पावणे एक चालू झाली, पोचतो पावणे
आता किती झाले? पावणे पावणे बारा झाले ना?
पावणे बारा.
पोचतोय. सो गाईज, आता पावणे बारा वाजलेत रात्रीचे. आम्ही जेवण करायला थांबलो आहे. काय नाव आहे रे?
कोकणवाडा.
कोकणवाडा आळे गावात थांबलोय.
आळेगावात.
आणि आता जेवण करून मस्त घरी जाणार आणि झोपणार. मी करते ब्लॉग एंड, कारण माझे डोळे बघा कसे झालेत. सगळ्यांना झोपवतात, आता थंडी लागतीये. तर खूप छान दर्शन झालं. कसं वाटलं ब्लॉग नक्की सांगा कमेंट करून. लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. Bye bye.